ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. यात्रा जत्रेतील करमणुकीला आचारसंहितेचा ब्रेक, कलाकारांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न ऐरणीवर. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या आचारसंहिता सुरू आहे. सध्या जत्रा यात्रा उरसामध्ये कलापथक, तमाशा, लावणी तसेच विविध मनोरंजनाचे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. मात्र जाहीर कार्यक्रम घेण्याची वेळ रात्री दहापर्यंत असल्याने यात्रा जत्रा उरसामधील मनोरंजन कार्यक्रम रद्द करण्यात येत असल्याने कलाकारांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या निमित्ताने शासनाने अशा कलाकारांना अनुदान देण्यात यावं अशी मागणी स्थानिक कलाकारांमधून पुढे येत आहे.
जानेवारीनंतर ग्रामीण भागामध्ये जत्रा, यात्रा, उरसाचा हंगाम सुरू होतो. कोल्हापूर जिल्ह्यामधील कलापथक, लावणी, तमाशांचे फड राज्यामध्ये या निमित्ताने नागरिकांचे मनोरंजन करत असतात. यामुळे स्थानिक कलाकारांना मोठ्या प्रमाणात रोजगार मिळत असतो. या चार महिन्याच्या रोजगाराच्या माध्यमातून वर्षभराचा त्यांचा जगण्याचा शिधा मिळत असतो. यामधूनच त्यांच्या पाल्यांना शिक्षणासाठी पैसे उपलब्ध होतात. या रोजगारावरच अशा स्थानिक कलाकारांचे जगण्याचे साधन निर्माण होत असते. मात्र सध्या लोकसभा निवडणूक सुरू असल्याने आदर्श आचारसंहितेच्या नियमांचे काटेकोर पालन करण्याच्या सूचना गावागावातील यात्रा, जत्रा, उरसातील आयोजकांना देण्यात आल्या आहेत. रात्री दहा नंतर कोणतेच जाहीर कार्यक्रम घेण्याची परवानगी निवडणूक विभागाकडून नसल्याने पोलिसांनी दहा नंतर जाहीर कार्यक्रम घेऊ नयेत, अन्यथा आयोजक याला जबाबदार असतील असा कायदेशीर फतवा काढण्यात आलेला आहे. सध्या सर्वच गावातील यात्रा, जत्रा व उरसात सायंकाळी सहा ते रात्री दहा पर्यंत मनोरंजनाचे कार्यक्रम घेण्यात येत आहेत, तर काही गावांमध्ये मनोरंजनाचे कार्यक्रमच रद्द करण्यात आले आहेत. याचा सर्वात जास्त फटका स्थानिक कलाकारांना बसला आहे. यात्रा, जत्रा व उरसामध्ये पै पाहुणे येतात, मात्र मनोरंजनाचे कार्यक्रम नसल्यामुळे त्यांचाही हिरमोड होत आहे. एकंदरीत दोन हजार चोवीस हे वर्ष यात्रा, जत्रा, उरसामधील मनोरंजनाचे कार्यक्रम नसलेले वर्ष म्हणून ओळखले जाणार आहे. अनेक यात्रा, जत्रा व उरसातील आयोजकांनी लाखो रुपयांची वर्गणी नागरिकांकडून गोळा करण्यात आली आहे. मात्र मनोरंजनाचे कार्यक्रम नसल्याने त्यांचा निधी तसाच शिल्लक राहणार आहे. यामुळे पुढील वर्षी अधिक वर्गणी गोळा करण्याची गरज भासणार नाही. मात्र स्थानिक कलाकारांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न ऐरणीवर येणार आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.